मित्र हो, व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. तुम्ही म्हणाल, डॉक्टर परवा तर तुम्ही तंबाखू खाऊ नका असा व्हिडिओ बनवला होता आणि आज चक्क तंबाखू खाण्याचे फायदे. हो, खरंच आहे. कारण तुम्ही बघा, कुठलाही फायदा असल्याशिवाय कोणीही कुठली गोष्ट करत अजिबात नाही. आज लाखो लोक तंबाखू, सुपारी, गुटखा, मावा, खर्रा, सिगारेट, तंबाखूचे अनेक पदार्थ वापरताना आपल्याला दिसून येत आहेत. अगदी चौदा पंधरा वर्षापासूनची मुलं ते म्हाताऱ्या लोकांच्या पर्यंत सर्व सरसर घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला तंबाखूचा पदार्थ खाताना चघळताना दिसतेच दिसते. एवढंच नाही तर स्त्रिया देखील तंबाखू खातात, मिश्री लावतात, काही मुली सिगारेट देखील ओढतात. याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल म्हणूनच ते करत असतील. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंबाखू खाण्याचे आठ फायदे सांगणार आहे आणि या फायद्यासोबतच त्याच्या मागचं शास्त्र, विज्ञान, सायन्स तुम्हाला समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की नेमके कशा प्रकारे या तंबाखूचे आपल्या शरीराला फायदे होतात. मात्र तुम्हा सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनम्र विनंती असेल की तुम्ही किंवा तुमच्या घरातले कोणीही लोक तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करत असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पुढे पुढे न पळवता ऐका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासोबतच अजून एक विनंती असेल, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे बरेच लोक दिवसभरामध्ये शारीरिक किंवा मानसिक श्रमाचं काम करतात. उदाहरणार्थ काही शेतकरी असतात, शेतामध्ये भरपूर त्यांना काम करावं लागतं, ओझ्याचं काम करावं लागतं, अवघड कामे करावी लागतात, किंवा गौंड्याच्या हाताखाली लेबर काम करणारे लोक असतात, बिगारी काम करणारे लोक असतात, किंवा मानसिक जास्त ताणतणाव असणारी कामं जसं की ऑफिसची कामं आहे, टेन्शन आहे, किंवा कुठला तरी व्यवहाराचं काम आहे, अकाउंटंट आहे, कुठल्या तरी कडक बॉसच्या हाताखाली काम करावं लागतं. त्यामुळे सतत मानसिक ताणतणाव किंवा मनाला जास्त ताण येत आणणारी कामं असतात. अशा वेळेला या लोकांना तंबाखू खावीशी वाटते आणि खाल्ल्यानंतर त्यांना ते काम सहज सोप्या पद्धतीने करण्यासाठी मदत होते आणि सोबतच त्यांना त्या कामाचा जास्तीचा फायदा, जास्तीचे पैसे मिळतात किंवा ते काम त्यांचं लक्षपूर्वक फोकस करून त्यांना करता येतं, त्याच्यामध्ये त्यांच्या चुका होण्याची शक्यता फार कमी असते. असं नेमकं का बरं होतं, याच्या मागचं विज्ञान काय आहे? तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही तंबाखू खाता तेव्हा तुमच्या मेंदूला अलर्ट केलं जातं, उत्तेजित केलं जातं थोड्या वेळापुरतं, कारण त्याच्यामधलं निकोटीन ही जादू करत असतं. त्यामुळं तुम्हाला आलेला शारीरिक किंवा मानसिक श्रमाचा जो ताण आहे तो कित्येक पटीनं कमी होतो आणि तुमच्या कामाची क्षमता वाढते.
असं करत करत तुम्ही दररोज तंबाखू खाता, हळूहळू तुमच्या या तंबाखू खाण्याचं प्रमाण वाढतं, तुमच्या कामाचंही प्रमाण वाढतं, तुम्हाला पैसे यायला लागतात किंवा एकूण तुमचं सगळं चांगलं असतं आणि अचानक तुम्ही दवाखान्यामध्ये जाता, तुम्हाला चक्कर आली किंवा हातपायामध्ये अशक्तपणा यायला लागला किंवा शरीरामध्ये ऊर्जा नसल्यासारखी वाटायला लागले. असं का झालं म्हणून डॉक्टरांकडे गेला आणि तुम्ही तपासलं, तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं की तंबाखूमध्ये असणाऱ्या निकोटीनमुळं तुमच्या रक्तवाहिन्या ह्या अरुंद झालेल्या आहेत, त्यामुळं सगळ्याच अवयवाला शरीरातल्या जो रक्तपुरवठा होणार आहे, नैसर्गिक संचार होणार आहे, तो कमी प्रमाणामध्ये व्हायला लागलाय आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचे सगळे अवयव व्यवस्थित काम करत नाहीत. आणि जर आपले सगळे अवयव व्यवस्थित काम करत नसतील तर आपण लवकर आजारी पडण्याची, लवकर थकवा येण्याची, एकूणच आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जे आहे ते आपलं धोक्यात येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे तात्पुरत्या उत्तेजनासाठी घेतलेली तंबाखू आपला जीव घेऊ शकते, हे त्याच्या मागचं विज्ञान आहे. दुसरा महत्वाचा फायदा बऱ्याच लोकांना होताना दिसून येतोय तो म्हणजे संडास साफ होण्याच्यासाठी तंबाखू मदत करते. आता याच्यामध्ये नेमकं काय होतं, बरेच लोक सकाळी उठल्या उठल्या तंबाखू, सिगारेट किंवा गुटखा, सुपारी खातात आणि त्यांना मग लगेच टॉयलेट येते. असं का होतं? त्याचं कारण देखील तेच आहे. अभ्यास असा सांगतो की तंबाखू खाल्ल्यानंतर आतड्याची हालचाल काही प्रमाणामध्ये वाढते, जी की कृत्रिम हालचाल आहे, नैसर्गिक अजिबात नाही, आणि त्यामुळे तुमचा कोठा साफ होण्यासाठी मदत होते. यासोबतच आपली मानसिकता देखील होऊन बसते की तंबाखू खाल्ली तरच माझी संडास साफ होणार आहे. त्यामुळे दरवेळी संडास साफ होण्याच्यासाठी तुम्ही तंबाखू खाता आणि असं वारंवार तंबाखू खाणं तुमचं जसं जसं वाढत जातं आणि एक दिवस तुमच्या लक्षात येतं की तुमच्या संडासमध्ये कुठेतरी रक्त पडायला लागले किंवा संडास तुमची काळी यायला लागली आहे किंवा अजून पोटामध्ये दुखायला लागलंय, खाल्लेलं व्यवस्थित पचना गेलंय, अशा तक्रारीसाठी म्हणून तुम्ही दवाखान्यामध्ये जाता. डॉक्टर सांगतात की तुमच्या मोठ्या आतड्याची दुर्बीण टाकून तपासणी करावी लागेल, ज्याला आपण कोलोनोस्कोपी असं म्हणतो. कोलोनोस्कोपी केली आणि तुमच्या त्या मोठ्या आतड्यामध्ये त्यांना गाठ किंवा एखादा अल्सर किंवा एखादा पॅच लक्षात आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला मोठ्या आतड्याचा कॅन्सर आहे. कुठल्या हिशोबात पडलं मित्रांनो, हे तुमचं आयुष्य बर्बाद होणार आहे, जीव घेणार आहे. फक्त एवढीशी संडास साफ होण्यासाठी म्हणून तुम्ही तंबाखू खाता, म्हणजेच तंबाखू खाऊन संडासला जाणं हे वारंवार सांगत असतो, हे म्हणजे कसं आहे की डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढण्यासारखं आहे. म्हणजे तंबाखू तुमच्या शरीरात तर जाते, तुमच्या शरीराच्या सगळ्या पेशींना अक्षरशः पोखरून तर काढतेच काढते आणि एवढीशी संडास फक्त बाहेर निघते. त्यामुळे ही चूक तुम्ही अजिबात करू नका. फायदा छोटासा आहे पण त्याचं मोठं नुकसान आहे, मोठं म्हणण्यापेक्षा जीव घेणारं नुकसान आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला आयुष्यातून उठवणारं नुकसान आहे. आणि जन्म झाल्यापासून संडास साफ होण्यासाठी आपण तंबाखूच खात नसतो. नॅचरली नैसर्गिकरित्या सुद्धा संडास आपली नियमितपणे साफ झालेली असते, पण अचानकच असं काहीतरी गडबड कशी काय झाली हो, तुम्हाला संडास साफ होण्यासाठी तंबाखूवर अवलंबून राहायला लागलं, कुठेतरी चूक तुमच्या हातून होत आहे, त्यामुळे वेळीच सावध व्हा. तिसरा फायदा आहे, बरेच तरुण लोक, खास करून विद्यार्थी जे असतात, ते लक्ष केंद्रित होण्यासाठी, अभ्यास चांगला होण्यासाठी, रात्री जास्त वेळ जागरण करण्यासाठी म्हणून, आणि त्याचा त्यांना अतिशय चांगला फायदा होतो. त्यांचा अभ्यास चांगला होतो, लक्षात चांगलं राहतं आणि त्यांना एक्झाम मध्ये मार्क चांगले पडतात आणि पुढे जाऊन ते मोठे ऑफिसर होतात, अधिकारी होतात आणि त्यांच्या तंबाखूचं व्यसन आता सुटलेलं नसतं, उलट ते कित्येक पटीनं वाढलेलं असतं. कारण तंबाखू हा पदार्थ लत लावणारा आहे, सवय लावणारा आहे, मेंदूला ताब्यात घेणारा हा पदार्थ आहे आणि त्याच्यामुळं ह्यांचं हे तंबाखू खाण्याचं प्रमाण हे वरचेवर वाढत जातं. त्या साहेबाचं, त्या अधिकाऱ्याचं, तंबाखू खाऊन पास झालेल्या किंवा तंबाखू खाऊन मार्क घेतलेल्या अधिकाऱ्याचं. आणि एक दिवस ते छातीत दुखायला लागलं, घाम यायला लागला, धडधड व्हायला लागलं किंवा दम लागायला म्हणून दवाखान्यामध्ये जातात. त्यांच्या हृदयाचा ईसीजी केला जातो आणि त्या ईसीजीच्या रिपोर्टमध्ये डॉक्टर सांगतात की तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीच्या मध्ये रक्ताची गाठ झाली किंवा रक्तवाहिनी ती अरुंद झाल्यामुळं हृदयाच्या मांसपेशींना व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे तुम्हाला हार्ट अटॅक आलेला आहे. आता तुमचा हा अभ्यास, तुमची ही नोकरी, तुमचा हा पगार किती फायद्यामध्ये पडला हो तुमच्या? ज्या तंबाखूनं तुमचा अभ्यास सुधारवला, तुम्हाला अधिकारी केलं, त्याच तंबाखूनं तुमचा जीव घेतला, अर्ध्यावर तुम्हाला आयुष्य सोडून जावं लागलं. काय फायदा झाला हो तुमच्या आयुष्याचा? अजिबात काही फायदा नाही. म्हणजे एवढ्याशा फायद्यासाठी एवढं मोठं नुकसान तुम्ही तुमच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. आणि तंबाखू खाल्ल्यानंतरच अभ्यास होतो, जागरण होतो, लक्षात राहतं असं थोडंच आहे. तुमच्या मेंदूला तेवढी क्षमता आहे. लहानपणापासून तुम्ही काय लक्षात ठेवण्यासाठी तंबाखू खाल्लेली नाही, त्यामुळे लक्षात घ्या, ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. हा देखील गैरसमज तुम्ही मनातून काढून टाका. चौथा फायदा आहे, बऱ्याच जणांना होतो तो म्हणजे तंबाखू खाल्ल्यानंतर पचन चांगलं होतं डॉक्टर, म्हणून रात्रीच्या वेळेला बरेच जण काय करतात, तंबाखू किंवा दिवसभर देखील जेवण झालं की त्यांना तंबाखू खायची सवयच असते, किंवा नाश्ता झाला, चहा पिला तरी सुद्धा ते तंबाखू खातातच खातात. मग अशा वेळी काय होतं, जेवण झाल्यानंतर तुम्ही जेव्हा तंबाखू खाता तेव्हा वारंवार तुम्ही ती तंबाखू थुंकता, म्हणजे काय होतं की तोंडातली जी लाळ आहे महत्वाची, जी लाख मोलाची आहे, ती सगळी तुम्ही बाहेर टाकायला लागलात, जी पैसे देऊन सुद्धा मिळणार नाही कुठल्याही लॅबमध्ये. लक्षात घ्या, ही लाळ आपल्या पचनशक्तीचं आरोग्य चांगलं सुधारण्यासाठी मदत करत असते. खाल्लेलं अन्न चांगलं पचवण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आणि एकूणच जेव्हा तुम्ही अशा प्रकारे दररोज जेवण झाल्यानंतर तंबाखू खाता, त्यातल्या त्यात बरेच लोक रात्री जेवण झाल्यानंतर तंबाखू तशीच ठेवतात, सुपारी तशीच ठेवतात आणि तसेच झोपी जातात. याच्यामुळे तुम्हाला अनिद्रा म्हणजे झोप व्यवस्थित न येणं, निद्रानाशाचा त्रास होण्याची शक्यता भविष्यामध्ये जास्त वाढते. यासोबतच अभ्यास हे देखील सांगतो की जेव्हा तुम्ही जेवण झाल्यानंतर कुठल्याही तंबाखूजन्य पदार्थ खाता तेव्हा तुमच्या पचन मार्गाच्या कुठल्याही भागाचा, अवयवाचा कॅन्सर होण्याचा धोका कित्येक पटीनं वाढतो. म्हणजे कुठल्या हिशोबात पडलंय. बरं, तंबाखूमुळे पचनशक्ती सुधारते किंवा त्याच्यामुळे खरंच फायदा होतो असा कुठलाही अभ्यास सांगत नाही. हे काय टॉनिक नाही, हे जीव घेणार विष आहे, हे लक्षात ठेवा. पाचवा फायदा आहे, बऱ्याच जणांना फॅशन वाटते, तंबाखू खायला सुरू केली, गुटखा खायला सुरू केला म्हणजे आपण मोठे झालो, आपण शहाणे झालो असा गैरसमज बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतो. बरेच लोक इतर लोकांच्या आजूबाजूला असताना काय करतात, I T मध्ये ते दोन पुऱ्या काढतात, कसल्या असतात त्या गुटख्याच्या, ते एकत्र मिक्स करतात, अशा असं असं त्याला ढवळतात, मिक्स करतात, एकदम त्याच्या चेहऱ्यावर एकदम फॅशन असते अशी, आणि ते टाकतात आणि हं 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 असं म्हणजे एकदम I T मध्ये बोलतात. आणि एक दिवस ते दवाखान्यामध्ये जातात का, त्यांचं तोंड उघडना म्हणून ते दवाखान्यामध्ये जातात, बोलता सुद्धा येईना गेले तर जांभळी सुद्धा त्याला देता येईना मोकळेपणानं, अशी वाघासारखी जांभळी दिली पाहिजे, पण हे कशी जांभळी देतात का, तोंडच उघडत नाही ना त्यांचं, तोंडच उघडत नाही. काय झालं, तंबाखूमध्ये असणाऱ्या त्या विषारी घटकांच्यामुळे तोंडाच्या आतली मऊ त्वचा कडक झाली, पांढरी झाली. तुम्ही बघा त्या लोकांच्या ह्या गालाच्या मधली त्वचा एकदम पांढरी आणि कडक झालेली असते, सबम्युकस फायब्रोसिस आपण त्याला म्हणतो. त्याच्यामुळे तोंड उघडत नाही, वारंवार तोंड येतं, अल्सर येतो. आणि एक दिवस दवाखान्यामध्ये जातात, डॉक्टर तपासतात, डॉक्टर म्हणतात की कॅन्सरची तिसरी अवस्था आहे. मग तेव्हा पायाखालची जमीन सरकून जाते. ही फॅशन कुठे गेली मग तेव्हा? म्हणून ह्या असल्या चुकीच्या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. खायला भरपूर आहे की, बदाम आहे, काजू आहे, पिस्ता आहे, अक्रोड आहे, चांगल्या चांगल्या अंजीर आहे, खारका आहेत, शेंगदाणे आहेत, फुटाणे आहेत, वटाणे आहेत, काय काय नाही खायला, निसर्गाने सगळी व्यवस्था आहे. त्या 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 सीझन मध्ये मिळणारी गोड गोड छान छान चवीची फळं आहेत. एवढं सगळं असताना आपल्याला ह्या विषाची कशाला गरज पडते हो? फेकून द्या तुमच्या आयुष्यातून तिला आणि निरोगी राहण्याचा प्रयत्न करा. सहावा फायदा आहे, बरेच जण दिवसभर एक ठिकाणी बसून काम करतात, मग डॉक्टर आम्हाला बोर होतंय, कंटाळा येतो, मग काहीतरी टाइमपास म्हणून आम्हाला तोंडात टाकावंसं वाटतं. बरं ठीक आहे, तुम्ही टाकलं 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 आणि एक दिवस तुम्ही दवाखान्यामध्ये गेला, तुमच्या हातापायामध्ये अशक्तपणा आला म्हणून, किंवा चक्कर आली, तुम्ही चक्कर येऊन पडला, डोळ्याला अंधारी आली म्हणून गेलात, किंवा किंवा अचानक तुमचं तोंड वाकडं झालं, किंवा तुमची बोलती बंद झाली, किंवा जीभ जड पडली म्हणून तुम्ही दवाखान्यामध्ये गेलात, तर अशा वेळी डॉक्टरांनी तुमचा M R I C T scan केला आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं की तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गाठ तयार झाली. आता काय झालं, डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला पॅरालिसिस झालं आणि तो नीट होऊ शकत नाही, आयुष्यभर तुम्हाला अंथरुणात पडून राहावं लागणार आहे, जखमा होणार आहेत सीटला, पाठीला, आळ्या होणार आहेत त्याच्यामध्ये. मग पुण्या देवानं सांगितलं होय, चार पैसे कमी कमवा, चार पैसे कमी कमवा, पण तुम्ही ह्या तंबाखूच्या नादात पडू नका. फायदा इतकाच आहे पण तोटा मोठ्या डोंगरा एवढा, पर्वता एवढा हा तोटा आहे. त्यामुळे वेळीच सावध व्हा. टाइमपास व्हायला लागला तर बडीशेप खावा ना, टाइमपास व्हायला तर फुटाणे खावा, टाइमपास व्हायला लागला तर अजून जवस, तीळ, ओवा, बडीशोप एकत्रित भाजा, थोडंसं मीठ त्याच्यामध्ये शिंपडा, आणि ते तुम्ही टाइमपास म्हणून खाऊ शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. अभ्यास असा देखील सांगतो की जेव्हा तुम्हाला तंबाखूची तलब झालेली असते तेव्हा एकतर तुम्हाला भूक लागलेली असते किंवा तहान लागलेली असते. अशा वेळी काहीतरी खाऊन घ्या किंवा एक ग्लासभर पाणी प्या. तंबाखूची तलब काही सेकंदात तुमची निघून जाईल आणि तुम्हाला ह्या पॅरालिसिस सारख्या, ब्रेन स्ट्रोक सारख्या जीवघेण्या गंभीर आजारापासून तुमचा बचाव होईल. आयुष्य पुन्हा पुन्हा येत नाही, लक्षात ठेवा. मी तुम्हाला वेळीच सावध करतोय, प्रत्येक वेळी सावध करतोय. माझं तुमचं काही रिलेशन नाही, नातं नाही, माझी तुमची ओळख पाळख नाही, तुम्ही माझ्या गावचे नाहीत, शेजारी पाजारी नाहीत, माझं तुमचं कधी बोलणं चालणं उठणं नाही, तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमापोटी हे सगळं सांगतोय. हे युट्यूबवरचा कोणताही डॉक्टर किंवा तुमच्या प्रत्यक्ष जीवनातला कुठलाही ओळखीचा डॉक्टर तुम्हाला एवढ्या तळमळीनं एवढी शास्त्रीय माहिती सांगणार नाही. त्यामुळं माझ्या शब्दाची कृपया कदर करा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करा, तुमच्या कुटुंबाच्या आयुष्याचं सोनं करा. तुम्ही जर स्वतःवर खरंच मनापासून प्रेम करत असाल, तुमच्या कुटुंबावर, मुलाबाळावर, बायको पोरावर, आई वडिलावर, भाऊ बहिणीवर खरंच मनापासून प्रेम करत असाल तर कृपा करून तंबाखूचं व्यसन सोडून द्या. सातवा फायदा आहे, ज्या वेळेस तुमचा मूड खराब असतो, तुम्हाला खूप जास्त ताणतणाव येतो, टेन्शन येतं, कुठल्या तरी गोष्टीची चिंता, काळजी वाटते किंवा कुठली तरी भीती तुमच्या मनामध्ये वाटते, अशा वेळी तुम्हाला तंबाखू खाल्ल्यानंतर थोड्या वेळापुरतं बरं वाटतं. मात्र तंबाखूचा असर जसा की संपला, किक जशी उतरली तशी तुमचं ते टेन्शन, काळजी, चिंता, भीती हे कित्येक पटीनं वाढतं. मग वाढलं की परत तुम्ही तंबाखू खाता, तंबाखूचा असर आहे तोपर्यंत कमी होतो, परत तंबाखू, म्हणजे हे दुष्टचक्र सुरूच राहतं. बऱ्याच जणांना टेन्शन आलं की सिगारेटची झुरकी ओढायची सवय असते. काहीतरी ब्रेकअप झालं, कोणीतरी बायकोच भांडली, कोणीतरी शेजारीच भांडला, अजून काहीतरी झालं, बॉसच भांडला, भाऊच भांडला, प्रॉपर्टीचेच वाद झाले, वडा सिगारेट, वडा सिगारेट, सिगारेटवर सिगारेट, सिगारेटवर सिगारेट. एक दिवस तुम्हाला असा येईल की तुमच्या फुफ्फुसाचा कर्करोग तुम्हाला होईल, तुमच्या तोंडाचा, अन्ननलिकेचा, घशाचा कर्करोग तुम्हाला होईल आणि तुम्हाला अर्ध्यातून हा डाव सोडून जावा लागेल. त्यामुळे टेन्शन, ताणतणाव कमी करण्यासाठी बाकीच्या निसर्गानं गोष्टी दिलेल्या आहेत ना आपल्याला. निसर्गाच्या सानिध्यात राहा, छंद जोपासा, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, सकारात्मक विचार करा, आमच्यासारख्या लोकांचे व्हिडिओ तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला याच्यापासून फायदा होईल ना. सगळी व्यवस्था आहे तुमची इथं, परंतु तुम्ही वेगळ्या मार्गाला चाललात. त्या वेगळ्या मार्गाला चाललेले लोक चांगल्या मार्गावर आणण्याचं काम मला करायचं आणि मी करत राहणार आहे, लक्षात ठेवा. आणि आठवा महत्वाचा फायदा आहे, जेव्हा तुम्हाला कुठल्याही वेदना तुमच्या शरीरामध्ये होत असतात, बरेच जण दाढ दुखायला लागली, दात दुखायला लागले, हिरड्या दुखायला लागल्या म्हणून तंबाखू खातात, डोकं दुखायला, अंग दुखायला म्हणून तंबाखू खातात, किंवा कुठेतरी जखम झालेली असते आणि तंबाखू खाल्ली की मग कुठेतरी बरं वाटतं. का? कारण तिथं उत्तेजित होतो मेंदू आणि कुठेतरी थोड्या वेळापुरतं त्या वेदनेला दाबून टाकलं जातं. तंबाखूचा असर संपला, वेदना.
ती वेदना, ते दुःख, ती काळजी, चिंता तंबाखूनं किंवा दारूनं कधीही कायमस्वरूपी निघणार नाही, उलट ते दुप्पट तिप्पट वाढणार आहे. मात्र तुमच्या मेंदूला काय सांगितलं जातंय, थोड्या वेळापुरतं बरं वाटतंय ना, खा ना मग, परंतु कायमस्वरूपी त्याच्यावर विलाज नाही. उलट त्या समस्या, ते दुःख, त्या वेदना कित्येक पटीनं वाढत जाणार आहेत. फक्त त्या वेदनाच नाही तर तुमचं शारीरिक, कौटुंबिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आरोग्य देखील याच्यामुळे धोक्यात येणार आहे. हे तुम्ही लक्षात घ्या आणि जागे व्हा. मग दाढ दुखायला लागली, दात दुखायला लागली म्हणून तंबाखू खाल्ली, मिश्री लावली, एक दिवस दवाखान्यामध्ये गेले, तिथे सांगितलं की हिरड्याचा कॅन्सर झाला आहे किंवा जबड्याचा कॅन्सर झालाय, आता काढून टाकावा लागतो आणि तुमचं आयुष्यमान फक्त चार ते सहा महिने आहे. कुठल्या हिशोबात पडले हे तुमची दाढदुखी, त्याच्यासाठी तुम्हाला औषध गोळ्या आहेत ना, बाकीच्या गोष्टी आहेत ना, घरगुती उपाय आहेत ना, ते तुम्ही करा ना, ज्याच्यामुळे तुमच्या वेदना कायमस्वरूपी निघून जातील आणि हा भयावह आजार तुम्हाला होणार नाही. तुमचं आयुष्यमान चांगलं राहील, तुमचा आनंद द्विगुणित होईल, तुम्ही आणि तुमच्या घरातले लोक आनंदी राहतील. आता काही जण म्हणतील डॉक्टर आमचे आजोबा पंजोबा खूप दिवसापासून तंबाखू खातात किंवा बरेच लोक तंबाखू खातात, सगळ्यालाच कुठे कॅन्सर होतो. पण लक्षात घ्या, अगोदरची लाईफस्टाईल, अगोदरचं खानपान, आहार विहार वेगळा होता, आताचा आहार विहार वेगळा आहे, काहीच चांगलं राहिलेलं नाही. ताणतणाव वाढलाय, जीवनशैली बदलली आहे आणि याचा परिणाम म्हणून कॅन्सरच्या आजाराचा धोका कित्येक पटीनं वाढलाय. त्यातल्या त्यात जर तुम्ही तंबाखू खात असाल अशा स्वरूपाची तर तुम्हाला कॅन्सर होण्याचा धोका कित्येक पटीनं वाढतो. त्यामुळे एकदाच मिळालेलं आयुष्य जर तुम्हाला चांगलं आनंदानं जगायचं असेल तर तंबाखू खाऊ नका. काही जण म्हणतात डॉक्टर खूपदा प्रयत्न केला पण तंबाखू सुटतच नाही, कळतंय पण वळत नाही. चक्र सगळी हिथं असतात, हिथून सगळी चक्र फिरवा. एकदा मनामध्ये निश्चय करा, हे खाणार नाही म्हणले की खाणार नाही, विषय संपला, जीव गेला तरी खाणार नाही. आणि मी खात्री देतो तंबाखू बंद केल्यानं कधी कुणाचा जीव गेलेला नाही, उलट जीव वाचणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे एक आठवडाभर तुम्हाला थोडासा त्रास होईल, थरथरी होईल, बेचैनी होईल, त्यावेळेस तुम्ही पाणी प्या. मगाशी सांगितलेलं ओवा, बडीशोप, तीळ आणि जवस याचं मिश्रण तुम्ही तोंडामध्ये टाका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. एखादी लवंग टाका, एखादी विलायची आहे, या गोष्टी करून सुद्धा तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. फक्त इथं तुम्ही लक्षात घ्या, काही अवघड नाही, शंभर टक्के सक्सेसफुल होऊ शकता. काही जण म्हणते डॉक्टर कधी ना कधी मरायचंच आहे, तंबाखू खाऊन कॅन्सर होऊन कुत्र्यासारखं मरण्यासाठी आपला जन्म झालेला नाही, हे लक्षात ठेवा. आपला जन्म सुखानं आनंदानं राहण्यासाठी, वेदनारहित जगण्याच्यासाठी झालेला आहे. तंबाखू खाऊन कॅन्सर होऊन जबड्यामध्ये तोंड बंद करून, अन्न पाणी बंद करून किंवा अजून पोटामध्ये दुखून जगण्यासाठी अजिबात झालेला नाही. मानसिक आणि शारीरिक आरोग्य निरोगी ठेवून एकदाच मिळालेल्या आयुष्याचा चांगला मनमुराद आनंद आपल्या कुटुंबियासोबत घेण्यासाठी आपला जन्म झालाय, कुत्र्यासारखं मरण्यासाठी झालेला नाही, लक्षात ठेवा. आणि अजून एक बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, डॉक्टर तंबाखू एवढी वाईट आहे तर सरकार बंद का करत नाही? लक्षात ठेवा, सरकार तुम्हाला उद्या विष देईल, तुम्ही खाणार का? अजिबात खाणार नाही. का? कारण विषामुळे तुमचा जीव जाणार आहे. कसा जाणार आहे? लगेचच जाणार आहे. मात्र तंबाखून कसा जाणार आहे? हळूहळू जाणार आहे. तंबाखू हे स्लो पॉइझन आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही.
आनंद देतंय आणि तुमचा जीव घेते, गोड बोलतंय आणि तुमचा काटा काढतंय. म्हणून ह्या गोष्टी अजिबातच नको. चांगल्या गोष्टी भरपूर आहेत खायला, त्या तुम्ही खावा, बिंदास जगा, चांगलं निरोगी राहा. मला नक्कीच आनंद होईल जेव्हा तुम्ही तुमच्या घरातले कुटुंबीय सगळे निरोगी असतील, मानसिकरित्या शारीरिकरित्या आनंदी असतील, तेव्हा मला चांगला आनंद होईल आणि तेव्हा मी समजेन की माझ्या बोललेल्या शब्दाचं काहीतरी चीज झालंय. माझ्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द हा लाख मोलाचा आहे. हे बोलण्यासाठी सुद्धा माझ्या रक्ताचं पाणी होतं, हे लक्षात ठेवा. आणि ह्या बोलण्याचं कुठेतरी चीज तुम्ही करा, ही माझी विनंती आहे. माझा काही फायदा नाही, स्वार्थ नाही याच्यामध्ये. तुमच्या प्रेमापोटी फक्त हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वारंवार सांगतोय. या उपरही तुम्हाला तंबाखू सोडण्याच्यासाठी काही उपाय जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. व्यसनमुक्ती नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन दारू, तंबाखू, सिगारेट, गुटखा, खर्रा, मावा सोडण्याच्यासाठी काय करता येऊ शकतं आणि कशा प्रकारे शंभर टक्के कायमस्वरूपी आपण तंबाखू, गुटखा, दारू सोडू शकतो याच्याबद्दलचे व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक न करता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या तंबाखू खाणाऱ्या मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना कळू द्या की तंबाखू खाण्याच्या फायद्यामागचं शास्त्रीय तथ्य काय आहे, जेणेकरून ते सावध होतील, त्यांचं आयुष्यमान वाढेल, ते निरोगी राहतील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. आता वेळ आलेली आहे मागच्या व्हिडिओला छान छान कमेंट करणाऱ्या प्रेक्षकांची नावं जाहीर करण्याची. पहिलं नाव आहे जयश्री काळे, दुसरं आहे वर्षा तरू आणि तिसरं आहे के पी व्लॉग्स. यांनी तिघांनीही अतिशय चांगल्या कमेंट केल्या, त्या निवडक कमेंट आहेत. बाकी बऱ्याच लोकांनी देखील छान छान कमेंट केलेले आहेत. आजच्या देखील व्हिडिओला आवर्जून छान छान कमेंट करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमची नावं जाहीर करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे आणि तुम्हाला सहज समजणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.